ए चॅम्पियन, हा रॉयल खेळ खेळूया ना आज. कमॉन यार.
येस.
काय रे, तुझे आई बाबा कुठे गेले?
नवीन घर बघायला.
ते ठीक आहे, पण तुझा बाबा,
राजा आहे, एकच घर घेणार पण अचूक घेणार.
पण तुझी आई
क्वीन वजीर आहे, सगळ्या घरांचा विचार करणार पण निर्णय
अचूक घेणार.
चेक. मोबाईल चेक करा, बाबांना घराचे फोटो पाठवले असतील.
ओ. <laughs>
सूरज इस्टेट डेव्हलपर्स यांचे रॉयल प्लॅनेट, ताराबाई पार्क, निरुईकर कॉलनी यामधील प्रॉमिनंट लोकेशनवरील प्रीमियम हाऊस, जिम, बास्केटबॉल कोर्टपासून ई व्ही चार्जिंगपर्यंत सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त पार्किंगसह kolhapuraतील सर्वोत्तम टू आणि three B H K luxurious units. Royal Planet, Rajesh Motors समोर, ताराबाई पार्क, kolhapur.
केएसए चषक फुटबॉल स्पर्धेत आज झालेल्या सामन्यात उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम व संयुक्त जुना बुधवार पेठेने प्रतिस्पर्धी संघावर मिळवले विजय. छत्रपती शाहू स्टेडियमवर kolhapur स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित Shahu Chhatrapati K S A league football स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज दुपारच्या सत्रातील पहिला सामना उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम विरुद्ध पाटाकडील तालीम ब यांच्यात झाला. हा सामना उत्तरेश्वर संघाने दोन शून्य गोलने जिंकला. दरम्यान मैदानात गैरवर्तन केल्याने पाटाकडील ब चा खेळाडू रोहित देवने तर उत्तरेश्वर संघाचा खेळाडू अथर्व मोरे यांना पंचांकडून रेड कार्ड दाखवण्यात आले. दुपारच्या सत्रातील दुसरा सामना संयुक्त जुना बुधवार पेठ विरुद्ध दिलबहार तालीम मंडळ यांच्यात झाला. पूर्वार्धात दोन्ही संघाकडून सुरुवातीपासूनच गोलसाठी प्रयत्न झाले. सामन्याच्या चौथ्या मिनिटाला संयुक्त जुना बुधवारच्या प्रथमेश जाधवने गोल करत संघाला आघाडी मिळवून दिली. या गोलच्या परतफेडीसाठी दिलबहारकडून झालेले प्रयत्न फोल ठरले. दरम्यान सामन्याच्या तेविसाव्या मिनिटाला बुधवार पेठच्या प्रथमेश जाधवनं दुसरा गोल करत संघाला दोन शून्य आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात गोलची परतफेड करण्यासाठी दिलबहारकडून प्रयत्न झाले, पण त्यांच्यातील समन्वयाअभावी चढाया फोल ठरल्या. संपूर्ण वेळेत दिलबहार संघाचा गोलची आघाडी कमी करता न आल्याने हा सामना संयुक्त बुधवार पेठेने दोन विरुद्ध शून्य गोलने विजयी झाला. दरम्यान जुना बुधवार पेठकडून रविराज भोसले नोगांबा, शुभम जाधव थुलुंगा तर दिलबहारकडून प्रथमेश भोसले, निक्सन, सुशांत अतिग्रे, सार्थक मगदूम, फेबिना यांनी उत्कृष्ट खेळ केला. उद्या दुपारी दीड वाजता संध्यामठ तरुण मंडळ विरुद्ध सुभाषनगर फुटबॉल क्लब यांच्यात तर सायंकाळी चार वाजता पाटाकडील तालीम अ विरुद्ध बालगोपाल तालीम मंडळ यांच्यात सामना होणार आहे. maza maharashtra news साठी नाज अत्तार, kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra news आजच सबस्क्राईब करा.